हो का शिवलाल भाऊ, आज म्हणलं काही कामं नाही का म्हणलं तुमच्या दोघा मागं? आज मस्त बसले आहे भाऊ इथं.
अबे लेका झबरे, आम्हाला काम राव का नाही राव म्हणलं, तुला काय करायचं आहे? हा तू पाहिन बे, तू येवले काम पाच जण.
शिवलाल भाऊ, आम्ही तर चाललोच म्हणलं तुरी सोंगासाठी, पण तू आला कसं इथंच बसून राहशील का? हा बिना कामाचा.
बरं झालं झबऱ्या, तू इथंच भेटला म्हणलं मला.
का झालं शांताराम काका, काही काम आहे का?
अबे हो का जबऱ्या, थोडंसं म्हणलं ते माया वावरातली मोटर नाही लागू राहिली मायाना. मग आम्ही 2 दिवसापासून लागलोय म्हणलं त्या मोटरीच्या मागं, पण चालूच नाही उरायली आहे कोणतं.
अगं आता शांताराम काका, मग त्याच्यामध्ये मी का करू? आता मी का ते मोटर दुरुस्ती करण्यावर मेकॅनिकल होय, तर मायानं म्हणलं ते मोटर चालू होणार आहे.
अबे लेका झबऱ्या, मी तसं नाही म्हणून राहिलो का बे, तुला जर समजत असं थोडंसं म्हणलं तर चाल म्हणलं थोडंसं वावरात पाय म्हणलं ते मोटर हा थोडंसं काऊन बा चालू नाही उरायली आता, चाल ना थोडंसा.
शांताराम काका येतो की तुझ्या वावरात, पण मायान जर मोटर चालू नाही झाली तर मग असं म्हणतो नको भाऊ जबऱ्यान बाबा मोटर चालू नाही करून दिली आहे म्हणून. हा असं म्हणशील नाही ना?
अबे नाही नाही बे का झबऱ्या, मी काय तसं म्हणू बे तुले? हा चाल ना थोडंसं, हा नाही झाली तर नाही झाली, चाल चाल.
ठीक आहे म्हणलं चल तिकडे म्हणलं पेचकस फेचकस ते टेस्टर फेस्टर पेंचीस फेंचीस आहे का म्हणलं वावरात, ते खोलखाल करायला ते नटून नटून मोटरीचे.
म्हणलं झबऱ्या माया वावरात एका थैल्यामध्ये सगळंच भरून आहे, पेचकस पाना टेस्टर वेस्टर सगळं म्हणलं तुले वायर फायर काय लागते नटो नुटो खोलाले सगळंच आहे, तर चाल लवकर चाल.
ठीक आहे चल बरं, हो म्हणलं समोर हो, चल चल.
झबऱ्या उतरतं का म्हणलं विहिरीमध्ये? का झाला मोटर रेले का नाही काऊन नाही लागू राहिले पाहिजे का? हा उतरतं विहिरीमध्ये.
अगा शांताराम काका, आता विहिरीमध्ये उतरण्यापेक्षा डायरेक्ट मला या पेटीमध्ये पाहून घेतो ना पहिलं. हा त्या विहिरीमध्ये उतरा, मग तिथून अजून वापस यावर, तर त्याच्यापेक्षा या पेटीमध्ये काय आहे बुवा, वायर मायर तुटला का, फेज वेज गेला का, ते पाहून घेतो चेक करून.
तसं करतं का म्हणलं मग झबऱ्या, पहिलं पेटीमध्ये पाहून घेतं काय, फेज गेला का काय, वायर बाहेर तुटला असेल तर. हो तसं करू ना, पहिले इथं चेक करून घेऊ, जर इथं जर व्यवस्थित राहिलं चांगलं राहिलं तर मग ते विहिरीमध्ये उतरून जातो. हा मोटरीचे वायर बाहेर तुटला का तर.
हो म्हणलं शांताराम काका, पहिले पेटीमध्ये चेक करून पाहतो कोणता प्रॉब्लेम आहे कोणता नाही तर, हा दिसून जाते आपल्याला. हो म्हणलं मागो.
का झालं रे झबऱ्या, दिसू राहिला का मला फॉल्ट दिसू राहिला का पेटीमध्ये?
अगा शांताराम काका, धडाचा म्हणलं पेचकस नाही लावला म्हणलं त्या गिरपीले, तू आताच मला फॉल्ट दिसू राहिला का म्हणतं. थांब ना थोडासा 2 मिनिट थांब, पहिलं चेक करू दे, मग सांगतो तुला फॉल्ट काय आहे तर.
ठीक आहे मला जबऱ्या, थोडंसं मला बारीक याच्यानं पाहिजे म्हणलं पेटीमध्ये काय प्रॉब्लेम आहे काय नाही, तर फेस गेला का काय, वायर वायर तुटला का, तर सगळं मला बरोबर पाय. हा बारीक याच्यानं पाय.
अगा शांताराम काका, मामी या पेटीमध्ये तर म्हणलं तर फेजच नाही आहे का तिकडूनच? हा फेजच तर नाही लागू राहिला पेटीमध्ये, काहीच तर करत नाही आहे न, तू म्हणतो मोटर काऊन नाही लागू राहिली.
अबे लेका जबऱ्या बरोबर पाय थोडसा बारीक याच्यानं पाय, त्या देवलाल भाऊच्या वावरात म्हणलं मोटर चालू आहे लेका त्या भुईमुगमध्ये, इथं म्हणतो तू पेटीमध्ये करत नाही, चांगला पाय.
अगा शांताराम काका, चांगला पाय म्हणजे आता माझ्या डोळ्यान जे दिसू राहिला आहे ते सांगू राहिलो आहे तुले. आता पेटीमध्ये करणच नाही दाखवू राहिला, काहीच नाही दाखवू राहिला आहे ना, तर फेजमध्येच प्रॉब्लेम आहे म्हणलं, फेजच नाही आहे पेटीमध्ये, तर काय मोटर लागणार आहे तुझ्यावाली?
शांताराम काका, ह्या पेटीमध्ये म्हणलं चांगलं पाहिलं मी बारीक याच्यानं पेचकस फेसकस लावून तर फेस काही दाखवून नाही राहिला, करणच नाही आहे. ते मोटर काही लागणार नाही तुझीवाली. म्हणून म्हणतो तिकडं म्हणलं समोर जाऊन पाहा लागेल आपल्याला कुठून काय प्रॉब्लेम आहे तर.
अबेले काय जबरे हा त्या पेटीतल्या पेंचीसनं म्हणलं थोडंसं म्हणलं नट नुट म्हणलं बारीक याच्यानं खोलकाल करू म्हणलं पाय. हा कोणत्या म्हणलं भिड्या फिड्यात म्हणलं पोकरा पाकरात काही उंदीर फुंदीर जर असेल ना वायर फायर जर कातरला असेल ते ना तर हा होऊ शकते ना, उंदीर असू शकते ना त्या पेटीमध्ये, तर पाय ना बारीक याच्यानं.
शांताराम काका, आता एवढी मोठी पेटी आहे का तुझीवाली, तिथं उंदरं राहणार आहे बाबा? नाही इथं काय दर दूर आहे तर उंदरं राहणार आहे त्या पेटीमध्ये? इथं काही एकही उंदीर नाही आहे. आणि तू उंदर आहे म्हणून राहिला, आहेच नाही इथं उंदीर नाही आहे आणि उंदरानं कातरले नाही बाहेर. तू का सांगू राहिला का मला मी बारीक याच्यानं पाहिलं ना बरोबर पेटी, काहीच नाही मला करणच नाही त्या पेटीमध्ये.
मग काय करायचं म्हणलं आता त्याच्यावर उपाय म्हणलं कोणता करायचा आता?
मी काय म्हणतो शांताराम काका, आपण एक काम करू आता. तू म्हणतो का नाही देवलाल काकाच्या वावरात म्हणलं मोटर चालू आहे भुईमुगमध्ये, तर देवलाल काकाच्या वावरातच जाऊन पाहू खरोखर मोटर चालू आहे, देवलाल काकाच्या वावरात खरोखर लाईन आहे का तर पाहूनच घेऊ ना.
हा, ठीक आहे म्हणलं जबऱ्या तसंच करू, देवलाल भाऊच्या वावरातच चाल बरं, काय तर काय नाही तर ते सगळं म्हणलं तिथं दिसून जाते. हा चल लवकर. काऊन का देवलाल भाऊ काय झालं? अहो, सरपंच साहेब माया वावरामध्ये तर हेच दाखवू राहिला आहे, करणच नाही माया वावरातल्या पेटीमध्ये बी काय मोटर लागणार आहे. तर बोल का शांताराम भाऊ, कुठं का कुठं चालली म्हणलं इकडं? का कुठं नाही का देवलाल भाऊ, आलो म्हणलं तुझ्या वावरात तुले भेटाले. माझ्या वावरातली ते म्हणलं मोटर लागे नाही तर जबरूला घेऊन आलो बा. आता जबरूला म्हणलं मोटर चालू करून देत, जबरू म्हणे पेटीत पाहतो म्हणे करण आहे का नाही, तर साला म्हणलं माझ्या वावरातल्या पेटीत करणच नाही, का झालं ना का नाही तर, म्हणून तुझ्याकडे आलो. शांताराम भाऊ सरपंच साहेबाच्या वावरात माझ्या वावरात बी तेच गत चालू आहे म्हणलं, तुझ्या वावरात जे चालू आहे ते माझ्या वावरातल्या पेटीमध्ये बी करण नाही, सरपंच साहेबाच्या वावरातल्या पेटीमध्ये करण नाही, त्याची मोटर बंद आहे, माझीवाली मोटर बंद आहे, का झालं का नाही तर माहीतच नाही. हो म्हटलं शांताराम भाऊ माझ्या वावरातली मी मोटर लावून राहिलो होतो भुईमुगमध्ये, आता लावतो म्हटलं तर मोटर लागेच नाही. मी गेलो पेटीमध्ये तर पेटीमध्ये झालं करणच नाही होतो. चला म्हणलं फेस गेला असं तर देवलाल भाऊला भेटायला आलो, तर देवलाल भाऊच्या वावरात बी तेच गोम दिसू राहिली. हा हो ना सरपंच साहेब, तुमच्या वावरात बी लाईन नाही आहे, देवलाल भाऊच्या वावरात बी लाईन नाही आहे, माझ्या वावरात लाईन नाही आहे, का झालं ना का नाही तर काही समजूच नाही राहिलं. वरतून वायर तर नाही तुटले असं ना, झंपर फॅम्पर ते ड्यू तर नाही गेला असं ना तिकडून जाग्यावरून. काम तो शांताराम भाऊ सगळेच जण आपण त्या डीपी पाशी जाऊ म्हणलं, इलेक्ट्रिक डीपी पाशी, तिथं जर ट्रान्सफॉर्मरमध्ये काही गोम आली असेल काय तर तिथं म्हणलं ड्यू उडली असेल तर फोन घेऊ म्हणलं चेक करून.
हो म्हणलं देवलाल काका, तू जे म्हणून राहिला ते खरी गोष्ट आहे. पहिले डीपी पाहिजे, त्या इलेक्ट्रिक डीपी पाशी जाऊ, तिथं ट्रान्सफॉर्मर जर चांगला असन किंवा खराब झाला असन किंवा ड्यू जर उडले असन जम्पर फॅम्पर वरतून तर ते म्हणलं चेक करून घेऊ आपण. त्याच्यानंतर काय तर मग इकडं पाहू.
हो ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, चाल बरं. हा चला जबरे, चला बरं सरपंच साहेब फोनच घेऊ बरं, काय आहे तर काय नाही वरतून तो. हा चला चला. ठीक आहे शांताराम भाऊ, चला बरं वरतून काय आहे तर चेक करूनच पाहू बरं, चला चला.
अरे कुठं चालले रे बाबा तुम्ही? हा शांताराम भाऊ, सरपंच साहेब, देवलाल भाऊ न झबरे, कुठं चालले म्हणलं? हा कुठं चालले म्हणलं धावपळ करत? तुळशीराम भाऊ कुठून नाही का इथं म्हणलं ते डीपी नाही का इलेक्ट्रिक डीपी, तिथं चाललो म्हणलं. ट्रान्सफॉर्मर की खराब झाला असं का काय, तर आमच्या वावरात म्हणलं ते लाईनच नाही ना, मोटर लावायची ते भुईमुगमध्ये लाईनच नाही, तर काय करावं आता, जाऊन राहिलं म्हणलं चेक करायला. शांताराम भाऊ लाईन तर म्हणलं माझ्या वावरात नाही, मला बी ते भुईमुगमध्ये ते मोटर लावायची होती. मी गेलो होतो डीपीवर म्हणलं मग, आणि पण झालं म्हणलं मला काही समजलं नाही, तर येऊन गेलो म्हणलं वापस. आम्ही चाललो आहे बा तुळशीराम भाऊ, आता सरपंच साहेब, देवलाल भाऊ जबरू आहेस. आता पाहतो म्हणलं काय कोणती गरम झाली आहे, कोणता प्रॉब्लेम झाला आहे म्हणलं त्या इलेक्ट्रिक डीपीवर, तर फोनच घेतो ना. वरतून जर वायर फायर जर तुटले असन म्हणून लाईन नसन तर होऊ शकते असं. चल म्हणलं शांताराम भाऊ, मी बी येतो म्हणलं तुमच्यासोबत. हा चल चल. का नाही म्हणलं तुळशीराम भाऊ, तू काय उराला मग, तू म्हातारा फतारा माणूस आहे बाबा, एखादी मायो करम फरम लागून जाईल. हा काही नाही म्हणलं, आम्ही जातो म्हणलं ना, आम्ही चेक करून पाहतो तिथं काय झालंय काय नाही तर. तू म्हणलं वावरात राह. हा ठीक आहे म्हणलं सरपंच, जा म्हणलं तुम्ही, काय झालं फोनच घ्या, जा जा. शांताराम भाऊ, मावी सगळे वायर तर बरोबर दिसून राहिले वरतून. हा तुटला फुटला तर एकही वायर नाही आहे. मग साला फेज काऊन गेलाय आपल्या वावरात, लाईन कोण नाही आहे? देवलाल भाऊ एवढी नजर चांगली आहे का तुझीवाली, एवढ्या दूर तुले दिसू राहिला वायर तुटला का नाही तुटला म्हणून? मामी वर तर गेलोच नाही कोणी, तिथून कसं सांगू राहिला तू वायर तुटला नाही म्हणून? शांताराम भाऊ वरचे वायर जे आहे म्हणलं ते डायरेक्ट दिसू राहिले क्लिअर. मग आता तुटले नाही ते तुटले नाही म्हणून तर काय म्हणू मग, चांगलेच तर दिसू राहिले आहे. अगा देवलाल भाऊ त्या वरच्या ताराचा वायर पाय म्हणलं, तो तुटून गेलाय, मग आम्ही तुला दिसून नाही राहिला का, म्हणून तो आपल्या वावरात म्हणलं लाईन नाही आहे. कुठे का शांताराम भाऊ? हा वायर कुठं तुटलाय म्हणलं, मला दिसून नाही राहिला. वायर तुटलाय का? हा हो का देवलाल भाऊ, तुला दिसला का? अरे वा रे वा बाबा सरपंच साहेब, देवलाल भाऊ कायचे डोळे का तुमचे, चष्मा लावा लागते तुम्हाला. ते पाय ना का बरोबर पाय ना, त्या मधातल्या तारावर पाय ना वायर तुटलाय ना. हा? दिसले का, दिसला का? हो बेले का जबरा, तुला दिसला का म्हणलं? पाय बरं बारीक याच्याने येईल सांग बरं.
अरे हो का शांताराम काका, बरोबर आहे, मधातल्या ताराचा वायर तुटलाय रे बाबा, म्हणून म्हणलं तुमच्या त्या वावरातल्या पेट्यामध्ये लाईन नाही आहे. हा पाय हो सरपंच साहेब, देवलाल काका बरोबर पाय ना.
अरे हो म्हणलं, हो हो बरोबर आहे बरोबर आहे. हो शांताराम भाऊ बरोबर आहे का, बरोबर आहे. आता दिसलं म्हणलं माझ्या चष्म्या, हा, बरोबर आहे. हा तुटलाय तुटलाय बाहेर. अरे मला कोण नाही दिसून राहिला हो का देवलाल भाऊ? शांताराम भाऊ मला तर दिसून नाही राहिला वायर तुटलाय म्हणून. सरपंच साहेब चांगल्या बारीक नजरेनं बरोबर त्या मधातल्या वायराकडे पहा तुम्ही. तो तार आहे तिकडे मधातला आपला थ्री पेज लाईन आहे की नाही, तर मधातल्या ताराचा वायर पहा बरोबर आता. अरे हो रे बाबा, माय बी मधातल्या ताराचा वायर तुटलाय रे बाबा. हा फेस कसा राहणार आहे मग वावरामध्ये, लाईन मोटर लागणारच कशी? हो ते तोडा लागणार ना वायर आपल्याला आता. शांताराम भाऊ मग आता वर तर कोण थोडं म्हणलं, हा ते वायर फायर जोडा लागणार ना आपल्याला. वायराचा बंडल आणलाय का? देवलाल भाऊ एवढा मोठा वायराचा बंडल आणलाय, पहिला सांगितलं होतं ना वायर लागणच म्हणलं तिथं, हा म्हणून तो वायराचा बंडलच आणला मी ना. तर कोण चढते म्हणलं वर तर? झबरे जाता काय वरतं? हा थोडंसं म्हणलं तो वायर जो तुटलाय म्हणलं, हा ह्या वायराचा बंडल घेऊन जा न जोडदार करून म्हणलं खाली होऊन जा.
शांताराम काका वर तर झाले काही हरकत नाही बाबा, माय तुमच्या वावरात म्हणलं पेट्यामध्ये लाईन नाही आहे, मला वर तर चाललं उरायला तू एखादी करम भरम झटका फेटका लागून जाईन, तर म्हणलं वर तर चालला का बा मला.
काही नाही होत मिले का जबऱ्या, थोडंसं म्हणलं तुला लाईनीचे कामं जमते फिटिंग फिटिंग कर तर थोडंसं म्हणलं वायर जोडून देतो तिसऱ्या ताराचा. हा म्हणलं लाईनच येऊन जाते आमच्या वावरातली. हो जा म्हणलं जबऱ्या, काही नाही होत म्हणलं, हे पेचकस टेस्टर आहे, पेंचेस पेंचेस हे सगळं वायराचा बंडल फंडल ते वरतं घेऊन जा, आणि तो वायर आहे का नाही म्हणतात तो तुटला आहे तो तो जोडून घे. हा लाईनच येऊन जाते मग.
ठीक आहे बा शांताराम काका, दोन पाहतो बा वरतं आता. तो वायराचा बंडल बंडल म्हणलं सगळं सोबतच घेऊन जातो वरतं.
हो ठीक आहे, हे सोबतच मला पेचकस टेस्टर काय पेंचीस पेंचीस वायराचा बंडल फंडल हे सगळं मला सोबतच घेऊन जाय आणि तो वायर तुटला आहे तो जोडून घे हा. घे लवकर घे.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, सगळंच घेऊन जातो म्हणलं वरतं. ठीक आहे ठीक आहे, थांब.
जबऱ्या दिसला का मला तो वायर? तो मधातल्या ताराचा वायर तुटला आहे तो दिसला ना बरोबर?
शांताराम काका आता हलू राहिलो बा त्या वायर. अरे अहो तुटला तर आहेच वायर, पण आता माय मला भेव बी लागू राहिला बा वरतं. एखादी चिपकून फिपकून नाही गेल्या पाहिजे. राहायला लागन म्हणलं, बिना लग्नाचा आहे म्हणलं माणूस.
अबे लेका जबरे एवढा भेवतं का बे? हा माबी पेचकसी लावू नाही राहिला तू, लावू का नाही लावू, लावू का नाही लावू करू राहिलाय. तो वायर तर माबी हालूनही नाही राहिला आणि तू हालून राहिला म्हणतो. तो वायर आले म्हणलं तो होड थोडसा आणि या वायराचा जैन मार थोडसा, तो तू या हातातल्या वायर आहे ना त्याचा जैन मार ना.
सरपंच साहेब मला जसं जमू राहिलं आहे तसं करू राहिलो आहे म्हणलं मी. हा तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही वरते, मी खाली येतो. हा चुपचाप बसता का तुम्ही फक्त 10 मिनिट?
करणं बे लेका जबऱ्या, सरपंच साहेबांना फक्त तेवढंच म्हणलं ना का वायराचा बंडल तुझ्या हातात दुसरावाला आहे त्याचा म्हणलं जैन मार म्हणून त्या वायराले. हा काय बे भैसबाजी करू राहिलाय तू, घे ना करणं लवकर.
शांताराम काका पहिलंच माऊली टर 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 फाटू राहिली आहे इथं, तुम्ही म्हणलं आपलीच लवकर राहिले खाली बोलून. हा तुम्ही खालीच आहे ना, तिथं कटरल्यानं काय होणार आहे? इकडे या ना तुम्ही वरती या ना, मग दिसून जाते म्हणलं घामच कसा फुटते तर.
ठीक आहे जबऱ्या, आम्हाला माहित आहे वर तर टर टर फाटते म्हणून. हा ते लवकर म्हणलं वायर जोडून घे, येऊन जा म्हणलं खालतं. हा जोड लवकर वायर.
शांताराम काका ह्या वायर काय माय बी येऊन नाही राहिल्या खालतं, ह्या काय वरतं चढायला लागते थोडंसं न, मायानं काही वरतं चढणं होत नाही आता. पहिलेच माझी फाटून गेली आहे बाबा टर टर. हा जमून नाही राहिलं मायानं.
अबे लेका जबऱ्या थोडसा म्हणलं हालून बे त्या वायराले खिचणं खाली, न त्याचा जैन मारून दे त्या वायराचा दुसऱ्या. काय तू एवढा भेवतो बे लेका?
शांताराम काका एवढ्या वरता आलो, अजून वरतं किती जाणार आहे? हा मायानं काही जमत नाही बाबा, मी येतो म्हणलं खालतं. ते कोणाला जमत असं ते जमा म्हणलं इकडं, ते मायानं काही जमत नाही.
शांताराम भाऊ काय का कोणत्या भेकार माणसाला वरतं पाडू लागा तू ना? मावी मायान जमले असतं का नाही तुम्हीच गेले असतो वरतं, पण मायान जमत नाही ना, न सरपंच साहेबांच्या अंगणावत नाही वरतं. मग कसं आता राहीन का म्हणलं ते मोटर बंदच. ठीक आहे जबऱ्या, तू येऊन जा म्हणलं खालता, तू यानं काही जमत नाही बाबा, इथं टाइमपास करून काही फायदा नाही. ये म्हणलं खालतं ये तू, मीच जातो वरतं, ते मीच जोडतो म्हणलं ते वायर फायर. ये म्हणलं तू खालते.
हा, येऊ का खालतं? हा मग डबल म्हणलं वरतं चढणार नाही मी, येतो खालतं आता.
हो ठीक आहे ये, तान काही जमत नाही ते न ते वायराचा बंडल पेंचीस पेचकस म्हणलं तिथंच राहू दे. हा मी जातो वरतं, ये खालते ये तू.
हा पेचकस राहू दे का म्हणलं इथंच, वाऱ्याचा बंडल सगळं इथं सामान राहू दे का? येतं का तू वरतं?
हो ते सगळं सामान तिथंच राहू दे, मी येतो म्हणलं वरतं. हा ये तू खालते खालते.
हा जा का शांताराम काका आता, तू जातो म्हणतो ना वरता, तू जोडतो म्हणतो ना तू वायर, जा जा जा.
बरोबर बाजू बा शांताराम भाऊ, माय बिन तुला कधी म्हणलं ते वरचे कामं केले नाही लाईन फिटिंगचे, नाही तर म्हणलं करम फोन लागून जाईन ते म्हणलं आमच्यावरच. बरोबर बाजूर बा. हो म्हणलं काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, आता मी चढतोच वरतं, काही टेन्शन नका घेऊ.
बरोबर पाहतो का शांताराम भाऊ? माय बी एखादी झटका फेटका लागून जाईन बुवा न मग आमच्यावरच येणार आहे ते तुझीवाली आपत. म्हणून म्हणतो बरोबर पाहतो बारीक म्हणलं तो वायर जोडतो. देवलाल भाऊ, हे कामं मी केले आहे का? ह्या वायराचा तुकडा फक्त याले जोड ना या दुसऱ्या वायराले, बस लाईनच येऊन जाते आपल्या वरातली. फक्त तुम्ही 5 मिनिटं चुपचाप राहा. हो म्हणलं शांताराम भाऊ, आम्ही चुपचापच राहतो, पण तू थोडंसं म्हणलं बारीक एजन पाहतो बा, लाईनीचं काम हो, एखादी झटका फेटका बसून जाईन तर राहीन म्हणलं लाईनीच्या ठिकाणी ना आपल्यालाच घेऊन जा लागेल बा तुला दवाखान्यात.
शांताराम काका, तू यान जमत असेल लाईनीचं काम तर तो वायर जोड, नाही तर खाली येऊन जा. लाईन मिले बोलून घे म्हणलं उद्या, काही रात्रभर यानं काही होत नाही.
अबे थांबणे मिले का जबरे, या वायर आता खाली खिचूच राहिलो आहे ना मी, फक्त या तुकडा जोड नाही दिले, बस बस थांब, झालंच आहे आता.
सरपंच, देवलाल काका, शांताराम काकाला करंट लागला वाटते. मामी आता कसं, हा आता कसं म्हणलं, आता चिपकला का शांताराम काका? चिपकला तर नाही?
अबे लेका जबऱ्या थांबे, हा तू नको बे लेका, मामी तुझी चिपकून असेल. हा शांताराम भाऊ भाऊ म्हणलं चिपकलाय लेका, चिपकलाय.
अहो तर सरपंच साहेब, आता शांताराम काकाला चिपकूनच राहू देते का? देवलाल काका, थोडंसं म्हणलं हाताला हात लावून पाय बरं. हा शांताराम काका गेला का आहे म्हणलं, हा पाय बरं हाताला हात लावून.
अबे लेका जबऱ्या, तूच लावून पाय बे, हा हाताला हात लावून पाय. काय हालचाल आहे जबऱ्या? शांताराम भाऊ हाय का गेला म्हटलं? हा गेला का?
देवलाल काका, शांताराम काका जाणारा माणूस होय का? माय बी हा शांताराम काका तर सगळ्याला पोहोचून येणारा माणूस होय. हाय म्हणलं, हाय हाय, दवाखान्यात न्यायला लागते फक्त.
मी काय म्हणतो जबऱ्या, तू एक काम कर, तू गावामध्ये जा हा, न त्या शिवलालचा म्हणलं ऑटो घेऊन ये, ते ऑटोमध्ये टाकू म्हणलं शांताराम बोले, घेऊन जाऊ म्हणलं दवाखान्यात. तेव्हा पण मी हे माया वावरात घेऊन जातो म्हणलं शांताराम बोले.
सरपंच साहेब, तुम्ही एक काम करा, तुमच्या वावरात काही नेऊ नका म्हणलं शांताराम काकाले. तुम्ही दोघे जण मिळून तो दोन रस्ता आहे का नाही आपल्या गावाकडे जाणारा, तिथं म्हणलं घेऊन चला. मी तेव्हा म्हणलं शिवलाल भाऊचा ऑटो आणतो. ठीक आहे?
ठीक आहे जबऱ्या, तू गावामध्ये जा लवकर ना, शिवलालचा म्हणलं ऑटो घेऊन ये न शांताराम भाऊच्या घरी जातो ना, शांताबाईला सांगून देतो का शांताराम भाऊले बा करंट लागलाय म्हणून असा म्हणजे माहीत झाल्या पाहिजे ना.
ठीक आहे सरपंच साहेब, घेऊन चला म्हणलं शांताराम काकाले तिथं म्हणतो, मी आणतो लवकर ऑटो.